नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस रविवारला पर्व तेरावे मधील चौदाव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता एल ई डी चोवीस इंचसाठी राहील. दुसरा विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील. तिसरा विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील. चौथा विजेता टी व्ही कॉर्नरसाठी राहील. पाचवा विजेता प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील. सहावा विजेता टी टेबल काचसाठी राहील. सातव्या क्रमांकावर रो रोलिंग चेअरसाठी दोन ग्राहक विजेते होतील. आठव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होतील. नवव्या क्रमांकावर डिजिटल वॉल वॉचसाठी दोन ग्राहक विजेते होतील. दहाव्या क्रमांकावर ऑफिस बॅगसाठी तीन ग्राहक विजेते होतील. अकराव्या क्रमांकावर लोखंडी भट्टा सोळा बाय सोळासाठी पाच ग्राहक विजेते होतील. बाराव्या क्रमांकावर लोखंडी भट्टा बारा बाय बारासाठी दहा ग्राहक विजेते होतील. तेराव्या क्रमांकावर लोखंडी भट्टा दहा बाय दहासाठी दहा ग्राहक विजेते होतील. चौदाव्या क्रमांकावर ट्रॉली बॅगसाठी दहा ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस रविवारला पर्व तेरावे मधील चौदाव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण पन्नास ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत श्री माननीय पंढरी नांदेकर सर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
सर्वात पहिला विजेता एल ई डी चाळीस इंच साठी राहील.
माया भीमरा भीमराव नराजे, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार चारशे चौदा, राहणार सिंधी, एल ई डी चाळीस चोवीस इंचे विजेते. दुसरा विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील. आयुषी विशाल उईके, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार एकशे अठरा, राहणार मुर्दोनी, चार बाय सहा बेडचे विजेते. तिसरा विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील. राजू हरिभाऊ वानखडे, ग्राहक क्रमांक सत्तेचाळीस हजार वीस, राहणार चिंचमंडळ, तीन बाय सहा बेडचे विजेते. चौथा विजेता टी व्ही कॉर्नरसाठी राहील. कोमल प्रभाकर गावत्रे, ग्राहक क्रमांक सत्तेचाळीस हजार एकशे त्र्याऐंशी, राहणार चोपन्न, टी व्ही कॉर्नरचे विजेते. पाचवा विजेता प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील. ममता विशाल मंगा, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार चारशे चौऱ्याण्णव, राहणार कडम, प्लाय ऑफिस कपाटचे विजेते. सहावा विजेता टी टेबल काचसाठी राहील. देवांशू बंडू मेश्राम, ग्राहक क्रमांक छेचाळीस हजार दोनशे सत्याऐंशी, राहणार दापोरा, टी टेबल काचचे विजेते. सातव्या क्रमांकावर रोलिंग चेअरसाठी दोन ग्राहक विजेते होतील.
किशोर रमेश ठावरी, ग्राहक क्रमांक छेचाळीस हजार चारशे पाच, राहणार नेरळ, रोलिंग चेअरचे विजेते पहिले. त्रिशा ढेंगडे, ग्राहक क्रमांक सत्तेचाळीस हजार दोनशे एकतीस, राहणार वांजरी, रोलिंग चेअरचे दुसरे विजेते. आठव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होतील. गजानन वाघमारे, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार एकशे तेवीस, राहणार बाळापूर, ड्रेसिंग टेबलचे पहिले विजेते. निलेश झाडे, ग्राहक क्रमांक सत्तेचाळीस हजार चारशे पंचवीस, राहणार मजरा, ड्रेसिंग टेबलचे दुसरे विजेते. नवव्या क्रमांकावर डिजिटल वॉलवॉचसाठी दोन ग्राहक विजेते होतील. रेणू संजय डोममाने, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार एकशे सदुसष्ट, राहणार यवतमाळ, डिजिटल वॉलवॉचचे पहिले विजेते. अमरीन इरफान खान, ग्राहक क्रमांक छेचाळीस हजार सातशे चौपन्न, राहणार दामले लेआउट, वणी, डिजिटल वॉलवॉचचे दुसरे विजेते. दहाव्या क्रमांकावर ऑफिस बॅगसाठी तीन ग्राहक विजेते होतील. रेखा बुरटकर, ग्राहक क्रमांक सत्तेचाळीस हजार तीनशे पंच्याण्णव, राहणार मारडा, ऑफिस बॅगचे पहिले विजेते.
संजय आत्राम, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार एकशे दोन, राहणार मजरा, ऑफिस बॅगचे दुसरे विजेते. श्री गणेश, ग्राहक क्रमांक सत्तेचाळीस हजार एकशे दहा, राहणार राजूर, ऑफिस बॅगचे तिसरे विजेते. अकराव्या क्रमांकावर लोखंडी भट्टा सोळा बाय सोळासाठी पाच ग्राहक विजेते होतील. कविता ताजने, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार तीनशे ऐंशी, राहणार बोरगाव, लोखंडी भट्टा सोळा बाय सोळाचे पहिले विजेते. बेबी सुरेश टेकाम, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार तीनशे पंचेचाळीस, राहणार टेमुंडा, लोखंडी भट्टा सोळा बाय सोळाचे दुसरे विजेते. तुषार बगाडे, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार नऊशे त्रेसष्ट, राहणार वरोरा चंद्रपूर, लोखंडी भट्टा सोळा बाय सोळाचे तिसरे विजेते. डिंपल सुनील सातपुते, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार दोनशे पंचावन्न, राहणार रासा, लोखंडी भट्टा सोळा बाय सोळाचे चौथे विजेते. वैशाली अनिल घुबडे, ग्राहक क्रमांक एकोणपन्नास हजार तीनशे सात, राहणार बाटकी, लोखंडी भट्टा सोळा बाय सोळाचे पाचवे विजेते. बाराव्या क्रमांकावर लोखंडी भट्टा बारा बाय बारासाठी दहा ग्राहक विजेते होतील.
महादेव तंपने तुंपने, ग्राहक क्रमांक सत्तेचाळीस हजार एकशे त्र्याण्णव, राहणार वडनेर, लोखंडी भट्टा बारा बाय बाराचे पहिले विजेते. आडनाव आहे तुम्हारे. साहिल कनकेवार, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार सातशे एकोणऐंशी, राहणार वणी, लोखंडी भट्टा बारा बाय बाराचे दुसरे विजेते. गीतांजली सुधीर सातपुते, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार दोनशे छप्पन, राहणार रासा, लोखंडी भट्टा बारा बाय बाराचे तिसरे विजेते. कुसुम डहाके, ग्राहक क्रमांक सत्तेचाळीस हजार तीनशे सदतीस, राहणार टेंबा, लोखंडी भट्टा बारा बाय बाराचे चौथे विजेते. पूजा भेंडे, ग्राहक क्रमांक एकावन्न हजार तीनशे त्र्याऐंशी, राहणार गौराळा, लोखंडी भट्टा बारा बाय बाराचे पाचवे विजेते. मीरा राजेश आत्राम, ग्राहक क्रमांक छेचाळीस हजार नऊशे सतरा, राहणार सुर्ला, लोखंडी भट्टा बारा बाय बाराचे सहावे विजेते. शीला सोनटक्के, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार चारशे चौऱ्याण्णव, राहणार हुडकी, लोखंडी भट्टा बारा बाय बाराचे सातवे विजेते.
लक्ष विनोद सोयाम, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार एकशे छत्तीस, राहणार अरोरा अरोडा, लोखंडी भट्टा बारा बाय बाराचे आठवे विजेते. वर्षा मोरेश्वर एरमे, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार चारशे त्र्याऐंशी, राहणार कुंभा, लोखंडी भट्टा बारा बाय बाराचे नववे विजेते. संगीता चौधरी, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार आठशे सत्याहत्तर, राहणार पिलकी वाढोणा, लोखंडी भट्टा बारा बाय बाराचे दहावे विजेते. तेराव्या क्रमांकावर लोखंडी भट्टा दहा बाय दहासाठी दहा ग्राहक विजेते होतील. किरण कौवर कौवर, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार चारशे पस्तीस, राहणार टेमुर्डा, लोखंडी भट्टा दहा बाय दहाचे पहिले विजेते. संगीता शालिक थाटे, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार तीनशे तीन, राहणार लोणार, लोखंडी भट्टा दहा बाय दहाचे दुसरे विजेते. मंगला गोंडे, ग्राहक क्रमांक छेचाळीस हजार नऊशे पासष्ट, राहणार मजरा, लोखंडी भट्टा दहा बाय दहाचे तिसरे विजेते.
आस्था नरेश खंडाले, ग्राहक क्रमांक अठ्ठेचाळीस हजार नऊशे वीस, राहणार चंद्रपूर, लोखंडी भट्टा दहा बाय दहाचे चौथे विजेते. रवींद्र चहारे, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार तीनशे सत्तावीस, राहणार चंद्रपूर, लोखंडी भट्टा दहा बाय दहाचे पाचवे विजेते. माया सुनील वानखेडे, ग्राहक क्रमांक सत्तेचाळीस हजार दोनशे सोळा, राहणार वडनेर, लोखंडी भट्टा दहा बाय दहाचे सहावे विजेते. अनुबाई चांदेकर, ग्राहक क्रमांक एकावन्न हजार सहाशे सत्त्याण्णव, राहणार पालगाव, कोरपना, लोखंडी भट्टा दहा बाय दहाचे सातवे विजेते. वर्षा भोंडे, ग्राहक क्रमांक छेचाळीस हजार दोनशे एकाहत्तर, राहणार दापोरा, लोखंडी भट्टा दहा बाय दहाचे आठवे विजेते. प्रमोद कोवे, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार एक्क्याण्णव, राहणार परसोडा, लोखंडी भट्टा दहा बाय दहाचे नववे विजेते. क्रिश सुरेश जवादे, ग्राहक क्रमांक छेचाळीस हजार आठशे तेवीस, राहणार दापोरा, लोखंडी भट्टा दहा बाय दहाचे दहावे विजेते. चौदाव्या क्रमांकावर ट्रॉली बॅगसाठी दहा ग्राहक विजेते होतील.
यश गोंडेकर, ग्राहक क्रमांक छेचाळीस हजार आठशे अठ्ठेचाळ, राहणार नांदेपेरा, ट्रॉली बॅगचे पहिले विजेते. दुर्गा कौडूजी मसराम, ग्राहक क्रमांक एकोणपन्नास हजार तीनशे चार, राहणार उमरी, ट्रॉली बॅगचे दुसरे विजेते. संभाशिव महसे, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार सहासष्ट, राहणार परसोडा, ट्रॉली बॅगचे तिसरे विजेते. शुभम खारकर, ग्राहक क्रमांक सत्तेचाळीस हजार तीनशे ब्याण्णव, राहणार चिकणी, ट्रॉली बॅगचे चौथे विजेते. भुलाबाई मुसळे, ग्राहक क्रमांक एकोणपन्नास हजार एकशे चार, राहणार नरसाळा, ट्रॉली बॅगचे पाचवे विजेते. केतन रमेश कापसे, ग्राहक क्रमांक एकोणपन्नास हजार सहाशे साठ, राहणार वेगाव, ट्रॉली बॅगचे सहावे विजेते. वंदना अंकित कुमरे, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार चारशे पाच, राहणार हिवरा मजरा, ट्रॉली बॅगचे सातवे विजेते. प्राची प्रशांत सामू साडरे, ग्राहक क्रमांक अठ्ठेचाळीस हजार एकशे बत्तीस, राहणार चंद्रपूर, ट्रॉली बॅगचे आठवे विजेते. आशा तुळशीदास मसराम, ग्राहक क्रमांक एकोणपन्नास हजार नऊ, राहणार वाघेडा, ट्रॉली बॅगचे नववे विजेते.
मानसी लोणारे, ग्राहक क्रमांक एकावन्न हजार नऊशे त्र्याऐंशी, राहणार दहेगाव घोणसा, ट्रॉली बॅगचे दहावे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. धन्यवाद सर. अशा प्रकारे आज दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस रविवारला पर्व तेरावे मधील चौदाव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण पन्नास ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व तेरावे मधील आहे, रविवारचा आहे. शुक्रवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या आपणा सर्वांसाठी.